Happy birthday to you. Happy birthday, dear Adi. Happy birthday to you.
तर इथं आमचं चाललेलं आहे बलून फुगवायचं. म्हणजे मी पिल्लूला झोपी लावत होतो, तोपर्यंत पिल्लूचे बाबा बलून फुगवून ठेवतात ते, म्हणजे मग पटकन डेकोरेशन करायला, कारण खूप वेळ लागतो डेकोरेशनसाठी.
ट्रान्सपरंट दिसतात पाण्यावानी भिंतीत दिसतात नाही काय माहिती.
त्यामुळे
भिंत पण व्हाईट आली. ते मला वाटलं ब्लॅक कलर त्यांचा, ते एकदम फोटो तर पाहिले. काय करायचं त्याचं? हां, झोपून घे तू, चल. हां, नका <laughs> लागन त्याला. लागन.
तो, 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 तो.
का बरं सोड लागले हो?
लागलं हा.
कोण सोड लागलं? नका सोड, नका आता, नका सोड, सोड, लागन त्याला. ए आद्विक, फुटून जाते ना.
द्या हेच. हे काढून घ्यावं लागेल. हे मध्येच आहे.
हा.
इकडे पाहून सांगा बरं का मला.
काय सांगायचं?
म्हणजे कुठं ऍडजस्ट करू असं? लय इकडे जाईन का इथं बरोबर आहे? हा बर्थडे इकडे घ्यावं लागेल ना. हे थोडी इकडे घेऊ का? इथं येईल काय की नाही? लावू का बरोबर इथं?
तर 4 वाजता आम्ही डेकोरेशन करायला लागलो हॅपी बर्थडेचं. तर पहिलंच होतं त्याचंवालं फर्स्ट बर्थडेचं, तर तेच लावत होतो. पण झालं असं की जो आर आहे तो फाटून गेला जास्त हवा भरल्यामुळे. तर मग म्हटलं आता एक नुसते आरसाठी नवीन आणायला नाही परवडणार, म्हणजे आहे तेच लावून देतो ते. मग आधीच त्यामध्ये हवा भरून ठेवली होती, भरायचा पंप आहे त्याने. आणि त्यानंतर मग ते मला लावून देत होते त्याला चिकट टेप. आणि मी तो दुसरा चिकट टेप आणलेला आहे का भिंतीचा अजिबात कलर वगैरे त्याने निघत नाही, त्या चिकट टेपने लावत होते. तर जे हॅपीचं हॅपी नाव आहे तर ते लावून घेते, HAPPY ते लावून घेतलं आणि बड्डेचंही लावून घेत आहे. तर मेन प्रॉब्लेम ते तुम्हाला सांगितलं, तर त्याची हवा निघालेली. आणि बलून पण काय झालं की बलून जे आणले होते ते एकदम लो क्वालिटीचे निघाले, एवढं महागाचे आणलेले हो, चांगलं गिफ्ट शॉप होतं तिथून, पण मग ते खराब निघाले. तर मग त्यामुळे काय केलं, पण हे पुन्हा मग बलून आणायला जावं लागेल असं वाटत होतं.
बलूनला ना असे दोन्ही एकमेकांवरती पकडायचे. हे तर तुम्हाला दाखवते मी दिसतं का? एवढं काही दिसत नाही तिथं. आणि अशी गाठण देऊन घ्यायची. असे तुम्ही बंच करू शकता, 4 याचे, 5 याचे, 3 याचे, जेवढे पाहिजे. आमचे बलूनच फुटून गेले हवेने, जेवढे फुगून ठेवले होते ना तेवढे फुटून गेले जे आहे. आणि मेन माझी भिंतीचा कलर व्हाईट आणि बलून हे दिसताना दिसत होते ब्लॅक तिथं लाईटमध्ये, म्हणजे ग्रे, आणि ते फुगवल्यानंतर असे ट्रान्सपरंट दिसायला लागले. आता ते भिंतीला कसं दिसतं काय माहिती, सांगता येणार नाही. ते बघा असं झालं, अशी गाठण देऊन घ्यायचे, 2 तयार झालेत असे. आता इकडून 2 लावायचे, 4चा बंच आपण मस्त असं भिंतीला लावू शकतो. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे पिल्लूचा बर्थडे, तर थोडंसं डेकोरेशन झालेलं आहे आणि बाकीचं आता करतोय. तर हे बलून फुगून ठेवले. झालं असं की बलून मी घेताना घेतले ते ब्लॅक कलरचे दिसत होते तिथे लाईटमध्ये, आणि एवढा विचार नाही केला आणि आता ते दिसू लागले आहे ट्रान्सपरंट व्हाईट. आता ते व्हाईट भिंतीला कसे दिसतील काय माहीत, बघू आता. आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. आधी इथं जवळ दुकान आहे, यांना म्हटलं भेटले तर घेऊन या. मग आता ते येतील. आता जवळजवळ 5 5:30 वाजलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर पटपट आवरायचं आहे, 7:30 8 वाजता बर्थडे करायचा आहे, तर पटपट मी डेकोरेशन करून घेते. चला तर मग वर लावण्यासाठी मस्त मी ते नाव तयार करून घेतलेलं, आता केकवर लावून देते. अद्विकचं, अद्विक असं चॉकलेटचं बनवलेलं आहे. तर मस्त छान असा केक तयार झालेला आहे. आणि तोपर्यंत मग हेही बलून घेऊन आले, रेड ब्लॅक आणि येल्लो कलर त्यांनी आणलेलं होतं. 3 बॉक्स एवढे लागणार नाही, पण कॉम्बिनेशनसाठी ते म्हटले घेऊन आले. तर मग ते बलूनमध्ये हवा भरून देते आणि मग मी म्हटलं गाठण देते, कारण हवा भरून लगेच गाठण द्यायला इझी पडतं मग, कारण एक एक सेपरेट गाठण दिली ना तर मग ते व्यवस्थित लावता येत नाही, बंच व्यवस्थित करता येत नाही.
गाठण द्यायला लय त्रास होतो. हे बघा वरती सर आहे का 3 ते फोटो काढायला लागतो काय माहिती. 3 बंच लावायचे आणि साईडने 2 लावायचे.
काय आवश्यकता नाही काढायची, काय आवश्यकता नाही काढायची.
हा दिसतं का व्हिडिओमध्ये? हा खालून घ्यावा लागतो इकडून हा, आणि हा इकडून आला ना, तर हा इकडून.
त्याचा कलर कसं काय काळ्या कलर. हे सगळे चांगले चांगले कलर, ते बाकीचे पाहिजे किती शेड असते.
ते लाईट मध्ये कळलं नाही त्या दिवशी. काय वाटतं तुम्हाला लाईट मध्ये कलर काय कळत नाही एवढं.
तेच मग होलसेलर मधून आणायचं पाहिजे, असं दुकानातून आणायला पाहिजे.
ते डायरेक्ट गाठी दिलेलं परवडतं नाही
डायरेक्ट गाठणी द्यायला परवडते म्हणलं. ते डेकोरेशनवाले असंच गाठणी देतात डायरेक्ट. हे बघा, तुम्हाला दाखवते. काळावरती नाही आलं हो मग.
येऊन जाईन.
नाही येणार ते बांधायच्या वेळेस नाही.
येऊन जाईन का त्याला काय?
हा, आलं. हे दोन आणखी असंच एक करायचं का? बस ना आता. काळा द्या फक्त ते दोन गुल्ला.
हे अपोजिट डायरेक्शनला करायचा, पिवळा इकडे घ्यायचा, लाल तिकडे घ्यायचा, असं करायचं कधी बी.
करते ना, असं करायला लागतं.
असं ठेवायचं.
झालं, बस झालं ना. मी काय म्हणते, लावून बघू एकदा.
लावून बघ तेवढं. कोणत्या बाजूला लावायचं बघ.
दाखवते मग.
एक एक दे.
हां, त्या कॉर्नरवरच्या बाईला सांगायचं का दोन चार. हेच कॉम्बिनेशन देऊ का आता जे तुम्ही घेतलं ते?
दे. हा.
दोनच आहे ना लावायचं का चार? चार लावला का?
दे.
मध्ये भागी मग हा तो.
बस इकडे पाय.
थोडं तिकडे घ्या ना आणखी किंचित भर.
इकडे म्हणजे
इकडे भिंतीकडं. बस झालं, नाही बस झालं, बस झालं. मध्यभागी, मध्यभागी ना.
बस.
हा बस.
अजून खाली.
नाही नाही, बस झालं. मध्ये तो लावायला पाहिजे होता काय मग. हा चांगली दिसेल का मध्ये का तो?
तर जेवढे पाहिजे होते तेवढे बंच करून घेतले 5-5. याच्यात रेड, ब्लॅक आणि येल्लोचं कॉम्बिनेशन करून तर वरती 3 लावायचे होते आणि खाली दोन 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 लावायचे असं ठरलेलं आहे. आता बघू काय होतं ते.
जास्त जवळ आला त्याचा हात इकडं.
नाही नाही, काही नाही, मध्यभागी झालं ना.
झाला का?
हा, काही नाही होत. होऊन जाईल ॲडजस्ट. त्या पिशवीजवळ लावायचं आहे दुसरं.
तर फायनली सर्व डेकोरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वरती 3 लावायचे होते पण मध्ये जास्त गॅप दिसायला लागला म्हणून मग ते लावून दिले. आणि आर बघा त्याची हवा म्हणजे ते फुटून गेलं, त्यामध्ये हवा नाही राहिली असं झालं. त्यानंतर इथं यांचं चालू आहे, स्टँड आहे बलूनचं, त्याला बलून लावायचे आणि मग आता मी तयार होणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त मी तयार झालेली आहे. रेड कलरची साडी ही दिवाळीला घेतलेली होती पप्पांनी माझ्या, म्हणजे पप्पांनी पैसे दिले होते, आम्ही वैजापूरला घेतले. तुम्ही तोही व्हिडिओ बघितला असेल माझ्या नंदेच्या साड्या घेतल्या तेव्हाच मी ही घेतलेली. त्यानंतर इथं मस्त पिल्लूचं बड्डेसाठी आता मस्त मी टेबल सजवलेला आहे आणि केकही मस्त रेडी झालेला आहे. आणि केक मी कसा बनवला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडलं असेल तेही सांगा. तर आता मी 1.5-1 वर्ष झालं तसे ऑर्डर वगैरे घेत नव्हते, पण मी आता ऑर्डर घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि आता इथून पुढे मी म्हटलं, पण असं काय होतं, आपण दुसरीकडे राहायला गेलं ना, पूर्ण नवीन जणं येतात सगळे, माहिती होईपर्यंत लोकांना म्हणजे आपल्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज होईपर्यंत वेळ जातो आणि मग ऑर्डर भेटायला थोडं टिपिकल होतं. कायम तिथंच राहिलं ना तर मग ऑर्डर चांगल्या भेटत चालतात. तर मस्त बर्थडे सेलिब्रेशनसाठी सर्व रेडी झालेले. जवळपास 8 वाजले तरी पण यांचे एक फ्रेंड येणार होते, तर त्यांच्यासाठी आम्ही थांबलेलो, पण त्यांना किती वेळ लागतो काय माहीत. आणि ते नवीनच इथे राहायला आलेले, त्यामुळे त्यांनाही घर आमचं सापडतं की नाही त्याच्यातही वेळ जातो असं वाटत होतं. तर फायनली तर मी केक रेडी केलेला आहे आणि मग आता ओवाळायचं होतं, म्हटलं ते येईपर्यंत ओवाळून घेऊ, कारण मग बाकीचे येऊन थांबले होते आणि सगळं रेडी झालेलं होतं. मग पुन्हा सगळ्यांनाच घरचे कामं असतात, त्यामुळे म्हटलं चला ओवाळून घेऊ ते येईपर्यंत. तर इथं मी मस्त छान असं पिल्लूचं ऑप्शन करते. तर तुम्ही पहिल्या बड्डेचा व्हिडिओ अथवा पिल्लूचं बघितला नसेल तर नक्की बघा, मी तो कालच अपलोड केलेला आहे आणि कसं वाटलं तेही कमेंट करून सांगा. जवळपास भरपूर जणांनी बघितलेला आहे आणि अजून कोणी बघितलं नसेल तर तोही नक्की बघा. तर मस्त छान असं ऑप्शन मी करून घेतलं आणि 5-6 जणी होतात, म्हटलं 5 जणींनी ऑप्शन करायला पाहिजे, 3 नाही करू, त्यामुळे मग बाकीचेही माझ्यानंतर करतील. तर मस्त छान असं पिल्लू इथं बसलेला आहे आणि तो शांत बसतो बड्डेच्या वेळेस, काही घाई गडबड नसते. पण यावेळेस त्याला फक्त केक कापायचा होता. जेव्हा मी माझ्या बड्डेच्या वेळेस बनवलं तेव्हा त्याला समजलं की केक कसा कट करायचं वगैरे, त्यामुळे मग त्याला तसं येतं की आता मला केक कट करायचं आहे बस. बाकी
ले मोहिनी घे ना.
अद्विक इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
चल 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 चल.
5 बार.
ऐसा कुछ नहीं, ऐसे
ભણી ગણીને બૈરી આવી. બિલકુલ બોલતું નથી, જોડે છે જ પણ.
નર્વસ થઈ ગયો.
એવું જ લાગે છે.
बाद में याद आया कि ये बलून.
तर सगळ्यांचे ते ओवाळून झालेलं आहे आणि त्यानंतर मग केक कट करायचा होता. पण मग यांचे फ्रेंड येण्यासाठी, म्हणजे ते आम्ही पहिले राहत होतो ना तिथं राहत होते, आता तेही इकडे राहायला आलेले आहे, त्यांच्यासाठी आम्ही सगळे थांबलेलो होतो, पण ते अजूनही आले नव्हते. आणि रात्री काय होतं, घर लवकर सापडत नाही, त्यामुळे थोडंसं वेळच लागतो. पण बाकीचेही थांबलेले होते, म्हटलं चला तोपर्यंत तर मी कॅन्डल्स वगैरे लावते, तोपर्यंत ते येतील.
एकच इन सगळ्याला लाव ना.
तर सर्व कॅन्डल्स मी लावून घेतलेले आहे आणि डेकोरेशन कसं वाटते पाठीमागे नक्की सांगा. तर ते स्टँडचे जे बलून लावलेले होते तर त्याचे 7 काड्या आहे आणि ते डोळे जेवणाच्या वेळेस मी घेतलेले छान दिसतात ते. लास्ट बड्डेला मी ठेवलेलं होतं, पण यावेळेस काय झालं, बलून फुटून गेले त्याचे आणि मेन म्हणजे 2 काड्याही सापडले नाही. ते इथं मी कॅन्डल्स लावून घेतलेले आहे आणि आता जसं जसं पुढे पुढे तसं नवीन छान छान असं यायला लागलेलं आहे.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Advik. Happy birthday to you.
May God bless you.
May God bless you. Happy birthday to Advik. Happy birthday to you.
ते तू का बरं लागलं ना?
May you have any more.
Birthday to you.
Happy birthday. Happy birthday.
Happy birthday.
Dear.
वगैरे लावून झालं, सर्व झालं आणि आता केक कट करायचं होतं, तरी पण यांना काही आमचं घर वगैरे सापडलंच नाही. आता हे गेले होते तोपर्यंत म्हटलं चला बाकीचं करून ठेवते. तर तोपर्यंत आमचे जे कॅन्डल्स आहेत तेही मेल्ट व्हायला लागले, कारण ते आल्याशिवाय केकही कट करता येत नव्हता. आणि फायनली मग हे आले, म्हटलं चला आता केक कट करून घेऊ. आणि पिल्लूलाही खूप बोर झालं होतं, तुम्ही ते बघू शकता, खूप बोर झालेला तो. त्यामुळे मग म्हटलं चला केक कट करून घेऊ, कारण 9 वाजत आले होते आणि रात्रीचं कसं होतं, रूम लवकर सापडत नाही. तर आम्ही छान असा केक कट करून घेतो.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Advik. Happy birthday to you.
दे बाबा कोण घे खाऊ.
कितना वर्ष का हुआ?
અહીંયા કેટલા લખેલા છે?
0.
2 साल.
2 साल.
ये
तर सर्व बर्थडे सेलिब्रेट झाला आणि त्यानंतर नाश्ता म्हणाल तिथे हा चिवडा आणलेला होता मी. स्मार्ट बाजारमध्ये पण भेटतो, डीमार्टमध्ये भेटतो. आणि त्यानंतर हे समोसे आणलेले होते, ते फक्त तळून घ्यायचे होते मला, मग मी तळून घेते इथं. आणि बाकीचं मग तळून घेतल्यानंतर सगळ्यांना डिशमध्ये वाढून देते. तोपर्यंत मग यांनी वाढून दिलं, कारण दुसरं कोणी होतं मला, माझी फ्रेंड होती, पण मग यांनीच केलं म्हणजे त्या डिशमध्ये वाढून दिलं सगळ्यांना, केक कट करून दिला. आणि तोपर्यंत मी म्हटलं समोसे तळून घेते, कारण आधीही तळून ठेवले नाही म्हटलं खूप मग ते थंड झाल्यानंतर चांगले लागत नाही. आणि चॉकलेट आधी लक्षातच नाही राहिलं की चॉकलेट काढायचे, तसेच राहून गेले घाई गडबडीत असं होतं. तुमच्यासोबत ते असं होतं का नक्की सांगा. आणि तोपर्यंत त्यांनी तर डिश केलेले आहे आणि आता मी समोसे तळून घेते. तर त्यानंतर मग केकही कट करून घेतला आणि सर्व डिशमध्ये इथं भरून देते. तर इथं तुम्ही बघू शकता. आणि बाकी माझे समोसे तळायचे. आणि नंतर हे जे तुम्हाला मी म्हटले ते येणार होते ते आलेले आहे आणि त्यांची मुलगी आहे ती आणि पिल्लूचं आणि तिचं चाललं होतं गंध लावायचं. त्यांना खूप उशीर झाला, घर लवकर सापडले नाही त्यामुळे, आणि त्यांचं दोघांचं चालू होतं, तुम्ही ते बघू शकतात.
इधर इधर इधर.
आणि फायनली नाश्ता वगैरे देऊन झाला आणि आम्ही दोघांनी हे दोघं जणं बाकी होतो. तर इकडं कसं लवकरच आवरतं सगळेजण आणि लवकर झोपतात. तसं आम्ही पहिले खूप वेळ म्हणजे तिकडे चालू व्हायचं, इकडे दुकान वगैरे खूप बंद होतं. तर नाश्त्यामध्ये काय काय होतं तुम्हाला दाखवते. केक, समोसे आणि चिवडा आणि त्यानंतर चॉकलेट आणलेले. तर असा हा बर्थडे सेलिब्रेशन झाला. त्यानंतर थोडंसं म्हटलं तर स्वयंपाक करते जेवणासाठी, तर इथं मी स्वयंपाक करते. बाकी मस्त छान असं खूप घाई होई.
डेकोरेशन वगैरे होतं, पण जेव्हा बर्थडेच्या वेळेस खूप घाई गडबड होऊन जाते, तर असं छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी मेकअप वगैरे आवरून घेतलं, साडी वगैरे चेंज केली, भांडे घासायचे बाकी होते आणि त्यातल्या त्यात लाईटही नेमकं तेव्हाच चालल्या गेली लेट, तरी 10:30 11 वाजले होते, खूप उशीर झाला आणि नेमकं लाईट गेलेली आणि गरमी तर एवढी होते विचारूच नका. तर असं छोटंसं सेलिब्रेशन होतं. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.